इचलकरंजीत 47 कुटुंबांचे स्थलांतर. इचलकरंजी शहरात काल रात्रभर पावसाने दमदार हजेरी लावली असून शेळके मळा परिसरात पुराचे पाणी पसरल्याने प्रशासनाने सुमारे 47 कुटुंबांना स्थलांतर केले आहे. कोल्हापूर जिल्ह्यासह धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस पडत असून सर्वच नद्या पात्राबाहेर वाहत आहेत. त्यामुळे सर्वच ठिकाणी महापुराचे सावट दिसून येत आहे. अशातच राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडल्याने मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. त्यामुळे इचलकरंजी शहरामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. पंचगंगा नदीने इशारा पातळी ओलांडली असून धोका पातळीकडे वाटचाल करत आहे. तर सध्या पंचगंगा 69.3 फुटावरून वाहत आहे. त्यामुळे नदीकाठचा परिसर जलमय झाला आहे. तसेच शेळकेमळा परिसरात पुराचे पाणी शिरल्याने प्रशासनाने 47 कुटुंबांना इतरत्र स्थलांतर केले आहे. तर पूरबाधित क्षेत्रातील जनावरांना वैरण बाजार ते लिंबू चौक रस्त्यावर नागरिकांनी बांधले असून त्या ठिकाणी महापालिका प्रशासनाने जनावरांसाठी पत्र्याचे शेड मारून निवारा करण्यात यावा अशी मागणी पूरग्रस्त नागरिक करत आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र कर्नाटकला जोडणारा रस्ता वाहतुकीसाठी गेल्या काही दिवसांपासून बंद केला आहे. मात्र प्रशासनाने लावलेल्या बॅरिकेडजवळ पुराचे पाणी पाहायला नागरिक गर्दी करत असल्याने निदर्शनास येताच त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. दरम्यान यशोदा पुलाखालून पाणी निचरा व्हावे यासाठी हे काम सुरू करण्यात आले होते. मात्र पुराचे काम वेळेत पूर्ण न झाल्याने ही अडचण निर्माण झाली आहे. तसेच बांधकाम सुरू असलेल्या पुलाखाली जलपर्णी व केंदा अडकल्याने पाणी संथ गतीने निचरा होत होते. त्यामुळे आज प्रशासनाने जेसीबीच्या सहाय्याने पुलासाठी टाकलेला भराव काढून पाण्याला वाट करून दिली. कॅमेरामन संतोष मोकाशीसह रोहन हेरलगे, Manchester Times, Ichalkaranji.